दासगाव कॉपरेटिव्ह RB More प्रागतिक प्राथमिक विद्यालयामध्ये माननीय तहसीलदार महाड यांच्या आदेशानुसार विद्यार्थ्यांना आपत्तीविषयक प्रशिक्षण देण्यात आलं. दासगाव हे पूर आणि दरड प्रवण क्षेत्र आहे. 2005ला दरड कोसळून खूप मोठ्या प्रमाणात जीवित आणि वित्तहानी झालेली होती. प्रशासनानं आतापर्यंत वेगवेगळे आपत्तीविषयक उपक्रम राबवलेत, मॉक ड्रिल्सही घेतले आहेत. पावसाळ्याआधी नागरिकांना सतर्क राहण्याचे इशारे सुद्धा देण्यात आले. ग्रामपंचायतमध्ये सायरन सिस्टीम, अतिआवश्यक सेवा किट उपलब्ध केला, रबर बोट, लाईफ जॅकेट यासारखे अनेक साहित्य सुद्धा उपलब्ध करून दिलेत. 8 ऑगस्टला दासगाव हायस्कूलमध्ये एनडीआरएफ कडनं विद्यार्थ्यांना एनडीआरएफ कडनंच खूप मोलाचं प्रशिक्षण देण्यात आलेलं होतं.
आणि त्यांच्या समवेत आलेली पूर्ण त्यांची टीम, एनडीआरएफचे लोक, तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा आहे क्रांतीस्तंभाच्या इथे आणि त्या क्रांतीस्तंभाच्या अगदी समोर माता रमाई विहार आहे आणि माता रमाई विहारामध्ये इथे आपल्या शासनाने, सरकारने महाड तालुका म्हणजे एक प्रकारचा पावसाळ्यात दरड येतात, अधिक अधिक वापर करून आपल्याला जास्तीत जास्त लोकांना सेवा देण्याचं काम, आपला जीव धोक्यात घालून इतरांना संकटकाळी जे सापडलेले लोक आहेत त्यांची सुरक्षित कशी सुटका होईल अशा प्रकारचं हे कार्य करत असतात एनडीआरएफचे लोक. खरोखरच किती त्यांना आपण धन्यवाद द्यायचे तेवढे कमीच आहेत, कारण या लोकांना खरं या आता मी पाहत असतो, कारण तिकडूनच जात असतो शाळेतून सुटल्यानंतर आणि येत असताना त्या लोकांची जी व्यवस्था आहे ते व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्या तुकडीच्यामुळे एक महाडकरांना, महाड तालुक्यातील लोकांना एक सुरक्षिततेचा श्वास या एनडीआरएफच्यामुळे घेता आलेला आहे. कारण अनेक संकट, तळीची घटना साहेबांनी सांगितली, कोणते साहेबांनी 26 जुलै 2005 मध्ये अशा प्रकारची दरड या ठिकाणी दासगावमध्ये पण आली होती आणि तेव्हा या ठिकाणी शाळेचे विद्यार्थी, गावातील नागरिक बरेचसे 49 जवळजवळ लोक या दरडीमध्ये गाडले गेले होते आणि भयानक परिस्थिती निर्माण झाली होती. मातीचे ढिगारे त्या ढिगारे खाली कोसळले होते आणि अशा परिस्थितीत आपल्याला मार्ग जो किंवा जे काही आपल्याला सुरक्षितता हवी असते ते सुरक्षितता देण्याचं काम हे NDRFचे लोक करत असतात. या ठिकाणी कुंदे साहेब, त्यांची पूर्ण टीम त्यांच्या समवेत आलेले आहे. त्यांनी उत्कृष्ट प्रकारे या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवलं आणि आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी आणि आमच्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो ते भगिनींनी ऐकून घेतलं. सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सुद्धा शांत प्रकारे ऐकून घेतलं. या सर्वांचं आणि आमचे या विद्यालयाचे माजी विद्यार्थी, ते सुद्धा रायगड आपत्ती व्यवस्थापनाच्या आपदा चे प्रमुख आहेत, ते आमचे माजी विद्यार्थी श्री अमित सदानंद जाधव यांचं सुद्धा या ठिकाणी मी आभार मानतो आणि आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असे जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.